नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो शिमला मिरचीच्या प्लॉटवर आलेलो आहे. अशा पद्धतीने शिमला मिरची फुल सेटिंग आजच्या कंडिशनवर चालू आहे. शेतकरी मित्रांनो, अनेक प्रकारचे स्टँडर्ड स्टँडर्ड औषधं इथं शिमला मिरचीमध्ये वापरावं लागत असतात, तेव्हा आपल्याला कुठेतरी रिझल्ट हा मिळत असतो. तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा स्टँडर्ड औषध वापरत असतो त्याच्याचमध्ये आपल्याला मायक्रोन्यूट्रन, अमिनो ऍसिड असे नाना प्रकारचे जे संजीवक असतात, ते झाडाला हार्मोन्स असतात, ते झाडाचं अन्न लवकर तयार करत असतात, क्लोरोफिल लवकर तयार करत असतात, शर्करा लवकर तयार करत असतात, त्याच्यासाठी झाडाला मदत करत असतात. तर काही अन्नद्रव्य हे जमिनीत पडलेलं असतात, काही अन्नद्रव्य आपल्याला स्वतःहून त्याला द्यावं लागत असतं. तर शेतकरी मित्रांनो, आमचा या शेडनेटला आता बेसल डोस हा न टाकला गेल्यामुळे आम्हाला अनेक प्रकारचे खतं, त्याच्यानंतर रासायनिक खतं झालं, मायक्रोन्यूट्रन झालं, अमिनो ऍसिड झालं, हे आम्हाला वरून देणं किंवा ड्रिपद्वारे सोडण्यासाठी आपल्याला सतत इथं आता कार्यरत राहावं लागतंय. तर शेतकरी मित्रांनो, अमिनो ॲसिडचा विचार केला, सिजंटा कंपनीचं इसाबियान झालं, ॲग्री सर्च कंपनीचं प्रोबियान झालं. शेतकरी मित्रांनो, इसाबियान हे महाग जात असतं, त्यासाठी आपण ॲग्री सर्च कंपनीचं प्रोबियान घेतलेलं. याच्यामध्ये अमिनो ऍसिड हे बासष्ट टक्के येत असतं. शेतकरी मित्रांनो, अमिनो ऍसिड काय काम करत असतं, तर झाडाचं जे जडणघडण असते, फुल सेटिंग असते, त्याच्यानंतर हार्मोन्स असतात आणि मग आता अन्नद्रव्य असतात, ते झाडाला वरती वाहून नेण्याचं काम, फांद्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे अन्न अमिनो ऍसिड करत असतं. तर शेतकरी मित्रांनो, एकरी आपल्याला एक लिटर असं सोडायचं आहे. आम्ही आता इथं एक लिटर आता सोडणार आहे, एक लिटर अजून आठ दिवसांनी सोडणार आहोत, कारण की आता माल हार्वेस्टिंगला येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अमिनो ॲसिडचं झालं कार्य, अन्नद्रव्य उचलून न्यायचं, झाडाला फुला फळांपर्यंत फांद्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम अमिनो ऍसिड करत असतं. एकरी एक लिटरचा डोस आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसरा जर विचार केला तर मायक्रोन्यूट्रन आपण प्रत्येक असो व्हेजिटेबलचं कोणतंही पीक असो तो त्याला zinc, ferrous, manganese, boron, copper, molybdenum या अन्नद्रव्य असतात. या झाडाला पुरेपूर प्रमाणामध्ये मिळालं तर झाडाचं अन्न हे लवकरात लवकर तयार होत असतं आणि आपल्याला चांगल्या प्रकारे हार्वेस्टिंगला चांगल्या क्वालिटीचा माल हा मिळत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण मागच्या वेळेसही केळीच्या पिकावर आपण मिंगल पावडरचा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलवर पाहून घेणे की आपण केळीसाठी दिलेलं होतं, त्याचा वाधा कसा बनलेला आहे, त्याच्यानंतर पान कसं वरती प्रकारे एकदम फ्रेश निघालेलं आहे आणि बुंदाही चांगला बनण्यासाठी मायक्रोन्यूट्रन मदत करत असतात. तर शेतकरी मित्रांनो, अन्न तयार करण्यासाठी मायक्रोन्यूट्रन मदत करत असतात. तर आज आमचा प्लॉट एकदम फ्रेश आहे आणि शेतकरी मित्रांनो, आता फुल सेटिंग जोरात चालू आहे. फुल ड्रॉप न होण्यासाठी मायक्रोन्यूट्रन ही मदत करत असतात. तर याचा जर विचार केला, याच्यामध्ये zinc, ferrous, manganese, boron, copper, molybdenum असे सगळे मायक्रोन्यूट्रन याच्यामध्ये येऊन जात असतात. आम्ही आता हा एक एकरचा प्लॉट आहे, त्याला पाच किलो सोडणार आहोत. तर एक बेस्ट असा रिझल्ट मिळत असतो, हार्वेस्टिंग मालची क्वालिटी एकदम बेस्ट मिळत असते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपला एखादी व्हेजिटेबलचा प्लॉट असेल त्याला मिंगल पावडर एकरी दोन ते तीन किलो जरी सोडलं, जास्त सोडलं तरी काही अडचण नाही. आम्ही बेसल डोस दिलेला नव्हता, त्यासाठी आम्हाला थोडं जास्त सोडावं लागते, कारण की जर जमिनीत जर अन्नद्रव्यांची कमतरता असली तर माल जेव्हा हार्वेस्टिंगला येत असतो तर चांगली क्वालिटी देत नसतो. त्यासाठी आम्ही मायक्रोन्यूट्रनचा उपयोग करून चांगली क्वालिटी यावी त्यासाठी आम्ही मिंगल पावडर हे सोडणार आहोत. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने जे रिझल्टचे व्हिडिओ असतात किंवा जे फवारणी शेतकऱ्यांना लागेल त्या फवारणीचा व्हिडिओ बनवून आपण टाकत असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर मिंगल पावडर सोडलेला असेल कसा रिझल्ट आहे कमेंट करायला विसरू नका. प्रोबियान वरून ही फवारणीला आपण वापरू शकतो. प्रतिपंप चाळीस ते पन्नास एम एल जरी फवारणी केली तरी झाडाचं हे पाणी टवटवीत आणि फ्रेश करण्यासाठी अमिनो ऍसिड मदत करत असतं. शेतकरी मित्रांनो, फ्लॉवरिंगच्या स्टेजला अमिनो ऍसिड वापरायचं आहे आणि मायक्रोन्यूट्रन ही आपल्याला वापरायचे आहे. असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.